नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण R R B N T P C दोन हजार पंचवीस रेल्वे भरतीचे पेपर सुरू झालेले आहेत. आजच्या या सेशनमध्ये आपण आजच झालेला पेपर पाहणार आहोत. या पेपरमधील आपण या ठिकाणी सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि सोबतच मित्रांनो चालू घडामोडी याच्यावरचे प्रश्न परीक्षेला आलेले या ठिकाणी पाहणार आहोत. कोणते प्रश्न विचारले होते चला आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, आणि मित्रांनो टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. बघा प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. पहिला प्रश्न बघा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्न असा आहे की भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात मूलभूत हक्कांचा, आपण याला म्हणणार मित्रांनो फंडामेंटल राईट्स, समावेश आहे. बघा भारतीय संविधानाच्या कोणत्या मूलभूत हक्कांचा संविधानामध्ये समाविष्ट आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे भाग तीन. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी उत्तरं पाहणार आहोत. तर बघा स्पष्टीकरणामध्ये भारतीय संविधानाचा भाग तीन अनुच्छेद बारा ते पस्तीस नागरिकांच्या मूलभूत हक्कांशी संबंधित आहे. बघा अनुच्छेद बारा ते पस्तीस हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. दोन नंबरचा प्रश्न पहा, अतिशय महत्त्वाचा आहे, I am P प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, पाण्याचे रेणुसूत्र आपण याला म्हणणार केमिकल फॉर्म्युला ऑफ वॉटर काय आहे. बघा पाण्याचं रेणुसूत्र लक्षात ठेवायचं आहे, काय आहे मित्रांनो, तर पर्याय ब एच टू ओ. ओके, लक्षात ठेवायचं आहे एच टू ओ. ओके, आता हे C O two, C O two काय आहे तर कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे, काय आहे कार्बन डायऑक्साईड. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. ठीक आहे, चला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे पाहूया. बघा काय दिलेलं आहे, पाण्याचे रासायनिक रेणुसूत्र एच टू आहे, जे दोन हायड्रोजन अणू आणि एक ऑक्सिजन अणूने बनलेले आहे. आता हे बघा या ठिकाणी एच टू, एच टू म्हणजे हायड्रोजनचे दोन अणू आणि हा फक्त ओ आहे म्हणजेच ऑक्सिजनचा एक अणू, यांनी बनलेलं आहे पाण्याचं रेणुसूत्र. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. पहा प्रश्न क्रमांक तिसरा प्रश्न असा आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणत्या राज्यात स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय ब गुजरात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी, स्टॅच्यू ऑफ युनिटी हे सरदार वल्लभभाई पटेल यांना समर्पित जगातील सर्वात उंच पुतळा आहे, जो गुजरातमध्ये नर्मदा नदीच्या किनारी स्थित आहे. बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी हे सरदार वल्लभभाई पटेल यांना समर्पित जगातील सर्वात उंच पुतळा बनवलेला आहे, जो कोणत्या राज्यात आहे? गुजरातमध्ये नर्मदा नदीच्या किनारी स्थित आहे. बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर चार नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, भारतातील कोणत्या शहराला डेक्कन क्वीन एक्सप्रेस जोडते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, मुंबई ते पुणे. म्हणजे मुंबई आणि पुणे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, डेक्कन क्वीन ही एक सिद्ध भारतीय रेल्वे आहे जी मुंबई आणि पुणे या दोन शहरांना जोडते. बघा, एक प्रसिद्ध भारतीय रेल्वे आहे जी मुंबई आणि पुणे या दोन शहरांना जोडते. पुढचा प्रश्न, प्रश्न काय दिलेला आहे बघा, रक्ताभिसरण आपण याला म्हणाल म्हणणार ब्लड सर्क्युलेशनचा शोध कोणी लावला? बघा, रक्ताभिसरणचा शोध कोणी लावला? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? उत्तर पाहण्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे. आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि सोबतच आपल्या क्लासेसची लिंक त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, बघा या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ब, विल्यम हार्वे यांनी रक्ताभिसरणचा शोध लावलेला आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, विल्यम हार्वे या इंग्रजी वैदि वैज्ञानिकाने सतराव्या शतकात रक्ताभिसरण संस्थेचा शोध लावला. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहावा, आंतरराष्ट्रीय न्यायालय यालाच आपण इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस म्हणणार, चे मुख्यालय कुठे आहे? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, the Hague. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालय इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस हे नेदरलँडमधील, बघा कोणत्या देशात आहे, नेदरलँडमधील the Hague येथे स्थित आहे. इम्पॉर्टंट पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, अन्न सुरक्षा कायदा नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट भारतात कोणत्या वर्षी लागू झाला? बघा, I am P प्रश्न आहे, अन्न सुरक्षा कायदा नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट भारतात कोणत्या वर्षी लागू झाला? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ड, दोन हजार तेरा या वर्षी अन्न सुरक्षा कायदा भारतात लागू झाला. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरामध्ये लागू झाला, ज्यांचा उद्देश नागरिकांना वाजवी दरात, ठीक आहे, पुरेसे अन्न उपलब्ध करून देणे हा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा काय आहे, राष्ट्रीय समुद्र विज्ञान संस्था यालाच आपण इंग्रजीमध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओसियनोग्राफी म्हणणार, कोठे आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब गोवा. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, राष्ट्रीय समुद्र समुद्र विज्ञान संस्था एन I O Goa राज्यातील डोना पॉला येथे स्थित आहे. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, कोणत्या राज्यात आहे गोवा, कुठे आहे तर डोना पॉला येथे स्थित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नववा महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब अठराशे पंच्याऐंशी. ओके, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी ए ओ ह्यूम यांनी मुंबई येथे केली. बघा यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे. बघा काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना लक्षात ठेवायचं आहे अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी कोणी केली तर ओ ह्यूम ए ओ ह्यूम यांनी कुठे केली तर मुंबई येथे केली. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दहावा, प्रकाश वर्ष लाईट इयर हे कशाचे एकक आहे? बघा I am P प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब अंतर. प्रकाश वर्ष कशाचे एकक आहे तर अंतराचे एकक आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, प्रकाश वर्ष हे अंतर मोजण्याचे एकक आहे जे प्रकाश एका वर्षात निर्वात म्हणजे व्हॅक्यूममध्ये कापतो. ओके, बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा काय आहे, भारतातील सर्वात मोठी खाऱ्या पाण्याची तलाव कोणती आहे? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पर्याय ब चिल्का तलाव. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, चिल्का तलाव हा ओडिसा राज्यातील भारतातील सर्वात मोठा खाऱ्या पाण्याचा सरोवर आणि जगातील दुसरा सर्वात मोठा किनारी लागून आहे. बघा अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहे, चिल्का तलाव कोणत्या राज्यात, ओडिसामध्ये. तर भारतातील हा सर्वात मोठा खाऱ्या पाण्याचा सरोवर आहे आणि जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा किनारी किनारी लागून आहे. ओके, त्याच्यानंतर बारा नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, भारतातील पहिली पंचवार्षिक योजना फर्स्ट फाईव्ह इयर प्लॅन कधी सुरू झाली? बघा भारतातील पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क एकोणीसशे एक्कावन्न या वर्षी भारतीय पंचवार्षिक पहिली योजना सुरू झाली. स्पष्टीकरणामध्ये बघा, भारतातील सॉरी भारताची पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुरू झाली, ज्याचा मुख्य भर शेती क्षेत्रातील विकासाचा होता. ओके, म्हणजे शेती क्षेत्रातील विकासावर त्यांचा भर होता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, इंद्रधनुष्यातील रेनबो मध्यभागी कोणता रंग असतो? बघा I am P प्रश्न आहे, इंद्रधनुष्यातील मध्यभागी रंग कोणता आहे? आपण त्याला व्हिबजॉर म्हणतो मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पर्याय क हिरवा. ओके, बघा, आपल्याला स्पष्टीकरणामध्ये अतिशय महत्त्वाचे पॉईंट दिलेला आहे. इंद्रधनुष्यातील रंगांचा क्रम. बघा, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला विबजॉर लक्षात ठेवायचा आहे, असा हा असतो. बघा, आता याच्यामध्ये महत्त्वाचं आहे तर हा शॉर्ट फॉर्म आहे विबजॉर. ठीक आहे, इंद्रधनुष्यातील रंगाचा क्रम आहे तर हा शॉर्टमध्ये आहे. लक्षात कश लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं बघा. व्ही म्हणजे व्हायलेट, त्यालाच आपण जांभळं म्हणतो. त्याच्यानंतर I, I म्हणजे इंडिगो, याला असं निळा म्हणणार आपण. त्याच्यानंतर बी, सॉरी निळ म्हणणार, बी म्हणजे ब्ल्यू, ओके ब्ल्यू यालाच आपण निळा म्हणणार. जी म्हणजे ग्रीन, हा आहे मध्यभागी, आताच आपण बघितलंय. ठीक आहे, हा आहे मध्यभागी ग्रीन, याला हिरवा म्हणणार. त्याच्यानंतर वाय, वाय म्हणजे येलो, याला पिवळा कलर म्हणणार आपण. ओ म्हणजे ऑरेंज, नारंगी म्हणणार. त्याच्यानंतर आर, आर म्हणजे रेड, लाल. ठीक आहे, यामुळे हिरवा रंग मध्यभागी असतो. ठीक आहे, बघा या ठिकाणी मध्यभागीच आहे. बघा किती आहे हे रंग, एक दोन तीन चार पाच सहा सात, सातपैकी या डाव्या साईडला तीन आणि उजव्या साईडला तीन रंग यायला पाहिजे. मग हा पहिला, त्याच्यानंतर हा दुसरा आणि हा त्याच्यानंतर तिसरा. आता बघा हे मध्यभागी आपण ग्रीन घेतलं, या साईडला तीन, आता या साईडला तीन यायला पाहिजे. हे पहिला, दुसरा आणि रेड तिसरा. ठीक आहे, तर ग्रीन हे मध्यभागी रंग असणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले रेल्वे मंत्री कोण? अतिशय महत्त्वाचा आणि I am P प्रश्न आहे. तर स्वतंत्र भारताचे पहिले रेल्वे मंत्री कोण होते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, जॉन मथाई. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. बघा स्पष्टीकरणामध्ये जॉन मथाई हे स्वतंत्र भारताचे पहिले रेल्वे मंत्री होते अशा पद्धतीने दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक पंधरावा, कोणत्या वायूमुळे ओझोन थर कमी, म्हणजेच आपण याला काय म्हणणार, डिप्लेशन ऑफ ओझोन लेअर. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर पर्याय क बघा, क्लोरोफ्लोरोकार्बन. ठीक आहे, कोणत्या वायूमुळे ओझोन थर कमी होत आहे? तर कशामुळे? तर क्लोरोफ्लो क्लोरोफ्लोरोकार्बनमुळे. ठीक आहे, शॉर्ट फॉर्ममध्ये सी एफ सी एस दिलेला आहे. स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे बघा, क्लोरोफ्लोरोकार्बन हे ओझोन थर कमी करण्याचे मुख्य कारण आहे. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालय. बघा I am P प्रश्न आहे, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया कुठे स्थित आहे? भारताचे जे सर्वोच्च न्यायालय आहे ते कुठे स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड, नवी दिल्ली. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघत आहोत. ओके, त्याच्यानंतर सतरा नंबरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आणि I am P प्रश्न आहे, पी टी उषा हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ठीक आहे, स्पोर्टवरती एकतरी प्रश्न परीक्षेला येत आहेत, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, ॲथलेटिक्स म्हणजे धावणे. ठीक आहे, रनिंगसाठी प्रसिद्ध आहे, सं-, संबंधित आहे पी टी उषा. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, पी टी उषा या भारतीय ॲथलेटिक्स आहे ज्यांना पायोली एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते. बघा I am P आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. आता पी टी उषा यांना कशा कोणत्या नावाने संबोधतात? तर पायोली एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर अठरा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, पृथ्वीच्या पृष्ठभागावर सर्वात जास्त प्रमाणात आढळणारे मूलद्रव्य, आपण याला इंग्रजीमध्ये एलिमेंट म्हणणार, कोणते आहे? पृथ्वीच्या पृष्ठभागावर सर्वात जास्त प्रमाणात आढळणारे मूलद्रव्य कोणते आहे? तर बघा पर्याय ब ऑक्सिजन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. बघा महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. पृथ्वीच्या कवचात क्रस्ट ऑक्सिजन हे सर्वात जास्त प्रमाण प्रमाणात आढळणारे मूलद्रव्य मूलद्रव्य आहे, जे संपूर्ण पृथ्वीचा विचार केला तर लोह. बघा संपूर्ण पृथ्वीचा जर विचार केला तर लोह येणार आहे. त्याच्यानंतर एकोणवीस नंबरचा प्रश्न, भारतातील पहिले ई कोर्ट, बघा I am P प्रश्न आहे, भारतातील पहिले ई कोर्ट कोणत्या शहराने शहरात सुरू झाले? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क हैदराबाद. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, भारतातील पहिले ई कोर्ट कधी दोन हजार पाच मध्ये हैदराबाद या या ठिकाणी सुरू करण्यात आले. त्याच्यानंतर I am P प्रश्न आहे वीस नंबरचा प्रश्न, जी ट्वेंटी गटात किती देशाचा समावेश आहे? बघा आता हे प्रश्नावरूनच आपल्याला उत्तर देता येतो. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब एकोणवीस. आता बघा लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं, जी ट्वेंटी, ठीक आहे, ट्वेंटीमधून एक मायनस करा एकोणवीस आहे की नाही. मग जी ट्वेंटी गटात किती देशांचा समावेश आहे? एकोणीस देशांचा. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, जी ट्वेंटीमध्ये एकोणीस देश आणि युरोपियन युनियन ई यू यांचा समावेश आहे, ज्यामुळे एकूण वीस घटक होतात. अलीकडील काळात आफ्रिकन युनियन देखील जोडले गेले आहे, परंतु पर्यायानुसार एकोणीस हा सर्वात जवळचा योग्य पर्याय. आता बघा अशामध्ये वीस हे पर्याय नाही आहे ना, ठीक आहे. मग आता बघा वीस हे कशामुळे तयार झाले, तर याच्यामध्ये you European union हा जो आहे एक यांचा समावेश झाला, त्याच्यामुळे वीस देश तयार झाले. ओके, मग देश किती आहे तर एकोणीस देश आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे वीस घटक होतात, याच्यामुळे वीस घटक होतात म्हणून जी ट्वेंटी असं नाव पडण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न, पचनसंस्थेतील डायजेस्टिव्ह डायजेस्टिव्ह सिस्टीम सर्वात लांब भाग कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब लहान आतडे, आपण त्याला स्मॉल इंटेस्टाईन म्हणणार. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, मानवी पचन संस्थेतील लहान आतडे सर्वात लांब भाग आहे, जे सुमारे सहा मीटर लांब आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, किती मीटर? सहा मीटर लांब आहे. त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? बघा सर्वांना माहिती आहे पर्याय ड गंगा. स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे, गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी आहे, सुमारे दोन हजार पाचशे पंचवीस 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 लक्षात ठेवायचं आहे किलोमीटर, जी पूर्णपणे भारतात उगम पावते आणि वाहते. ब्रह्मपुत्रा आणि सिंधू भारतातून वाहत असल्या तरी त्यांचा उगम भारतात होत नाही. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर तेवीस नंबरचा प्रश्न, चिकनगुनिया हा रोग कशामुळे होतो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब विषाणू व्हायरसमुळे होतो.
ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे. चिकनगुनिया हा एक विषाणूजन्य रोग आहे जो एडिस इजिप्ती आणि एडिस अल्बोपिक्टस या डासांच्या प्रजातीद्वारे पसरतो. बघा I am P प्रश्न आहे आणि महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन केले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. बघा चोवीस नंबरचा प्रश्न, जागतिक बँक, वर्ल्ड बँक म्हणतो आपण, याचे मुख्यालय कुठे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी जागतिक बँक यांचे मुख्यालय आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय ना नाणेनिधी यालाच आपण I am F म्हणणार, या दोन्ही संस्थेचे मुख्यालय अमेरिकेतील वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आहे. ठीक आहे, I am P प्रश्न आहे, महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचा आहे मित्र. त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न काय आहे, मायक्रोप्रोसेसरचा शोध कोणत्या पिढीच्या संगणकात लागला? बघा संगणकावरती एक प्रश्न येत आहे, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, मायक्रोप्रोसेसरचा शोध कोणत्या पिढी पिढीच्या संगणक संगणकात लागला? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ड, चौथ्या पिढीमध्ये मायक्रोप्रोसेसरचा शोध लावला. आता बघा स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, मा मायक्रोप्रोसेसरचा शोध चौथ्या पिढीतील संगणकाच्या विकासात महत्त्वाचा ठरला आहे, ज्यामुळे वैयक्तिक संगणक यालाच पी सी एस म्हणणार शक्य झाले. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे आणि महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.